माझं नाव अश्विनी लेंगुरे आहे आणि मी चंद्रपूर डिस्ट्रिक्ट मधून सिंदेवाही इथून आलेली आहे आणि या मंगळग्रह मंदिराला अ, भेट देऊन मला खूप आनंद झालेला आहे. आम्ही इथे अ, मंगळ ग्रहाला भेट द्यायसाठी आलो. अ, प्रथमतः आम्हाला आलेले अनुभव जरा लाईक म्हणजे आम्ही ट्रेननी आलेलो, सो तरी पण आम्हाला अडचणी अडचणी आल्या नाही. मंगलदेवानी ते आमच्याकडून अ, निरसन करून घेतल्या. आल्यानंतर इथे आम्हाला अहवालाचा काहीच माहिती नव्हता, कारण की आम्ही प्रथमतः इथे अ, भेट देण्यास आलेलो होतो. बट हळूहळू सगळ्या सेवेकरांनी एक एक गोष्ट सांगितली की कुठे काय व्यवस्था आहे, कशी आहे. त्याच्यानंतर आम्ही अ, सर्वप्रथम अ, पावती फाडली, जी अभिषेकसाठी आम्ही तिथे पावती होती तिथे पावती जाऊन फाडलेली. आणि नंतर मग आम्ही आतमध्ये आलो, कारण की आम्हाला प्रवासानंतरची जी व्यवस्था होती ती ऍक्च्युली माहिती नव्हती. बट आल्यानंतर इथल्या सेवेकरांनी आम्हाला मदत केली आणि त्या पद्धतीने अ, सगळं म्हणजे इव्हन पूजेपर्यंत जे काही आम्हाला मार्गदर्शन मिळालं ते अत्यंत छान होतं. सो मी सगळ्यांना अशी विनंती करेन की प्रत्येकाने इथे येऊन एकदा मंगळ ग्रहांच्या मंदिरामध्ये येऊन भेटावं आणि इथे एकदा खरंच इथला जो अ, अहवाल आहे किंवा इथलं जे मार्गदर्शन आहे किंवा इथलं जी पद्धती, या सर्व गोष्टींचा अनुभव घ्यावा. बस, धन्यवाद.